नमस्कार मंडळी, मी तृप्ती, Shubham Rotey या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. दिवाळीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दिवाळी म्हणजे दिव्यांचा उत्सव, आनंदाचा उत्सव आणि मुख्य म्हणजे धनधान्याची देवी लक्ष्मीच्या आगमनाचा उत्सव. लक्ष्मीपूजन हा दिवाळीतील एक अत्यंत महत्त्वाचा विधी आहे, जो आपण अतिशय श्रद्धेने आणि भक्तीने करतो. दिवाळी हा दिव्यांचा सण आहे. आनंदाचा, प्रकाशाचा उत्सव म्हणजे दिवाळी. दिवाळी सण हा एक दिवसात संपत नाही, तर 5 दिवस चालू असतो. दिवाळीत खास फराळ करतात, दारासमोर सुंदर रांगोळी काढतात, अंगणात मातीचे किल्ले बनवतात, वेगवेगळे आकाशकंदील लावतात, मुले फटाके फोडतात, लोक एकमेकांना भेटतात आणि दिवाळीच्या शुभेच्छा देतात. भाऊबीजेला बहीण भावाला ओवाळते. सर्वजण आनंदाने हा सण साजरा करतात. दिवाळी सण हा सणांचा राजा आहे. आजचा टॉपिक आहे लक्ष्मीपूजनाच्या 2 तास आधी चुकूनही हे काम करू नका, नाहीतर lakshmi घरातून निघून जाईल आणि धनहानी निश्चित. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. पण तुम्हाला माहिती आहे का, लक्ष्मीपूजनाच्या आधी काही गोष्टी कटाक्षाने टाळल्या पाहिजेत. विशेषतः पूजेच्या अगदी 2 तास आधी या गोष्टी केल्यास lakshmi तुमच्या घरातून निघून जाऊ शकते, अशी आपली श्रद्धा आहे. आज आपण अशाच एक अत्यंत महत्त्वाच्या कामाबद्दल बोलणार आहोत, जे लक्ष्मीपूजनाच्या 2 तास आधी थांबवणं गरजेचं आहे. हे काम काय आहे आणि ते का थांबवायचं हे सविस्तर जाणून घेऊया. लक्ष्मीपूजन म्हणजे केवळ मंत्र म्हणणे किंवा दिवा लावणे नाही, तर ती एक सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात आकर्षित करण्याची प्रक्रिया आहे. यासाठी आपल्या घरातील वातावरण शुद्ध, शांत आणि सकारात्मक असणं अत्यंत आवश्यक आहे. तर लक्ष्मीपूजनाच्या अगदी 2 तास आधी कोणतं काम थांबवायचं आहे, तर ते काम आहे घरातील साफसफाई आणि केर काढणे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. मला माहीत आहे तुम्ही म्हणाल की दिवाळी आधी घर स्वच्छ करणं तर गरजेचंच आहे आणि ते अगदी खरं आहे. पण ही साफसफाई आणि केर काढणं लक्ष्मीपूजनाच्या किमान 2 तास आधी पूर्ण झालं पाहिजे. यामागे आपली एक गाढ श्रद्धा आणि वैज्ञानिक कारणही आहे. आपल्या धार्मिक मान्यतेनुसार lakshmi स्थिर आणि शांत वातावरणात वास करते. लक्ष्मीपूजनाच्या वेळी घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते असं मानलं जातं. जर तुम्ही ऐनवेळी केर काढलात किंवा खूप मोठी साफसफाई केलीत तर त्यासोबत घरात येणारी सकारात्मक ऊर्जा किंवा लक्ष्मीचं आगमन थांबतं असं मानलं जातं. केर काढल्याने आपल्या घरातून अलक्ष्मी म्हणजे दारिद्र्य बाहेर काढतो. पण लक्ष्मीपूजनाच्या वेळी जेव्हा लक्ष्मीचं आगमन होत आहे तेव्हा पुन्हा केर काढल्याने शुभ ऊर्जा घरात येत नाही असं म्हटलं जातं. जेव्हा आपण साफसफाई करतो, केर काढतो तेव्हा धूळ उडते, वस्तू इकडे तिकडे होतात. यामुळे घरातील वातावरण थोडं अस्थिर आणि दूषित होतं. लक्ष्मीपूजनासारख्या महत्त्वाच्या विधीसाठी आपल्याला शांत, प्रसन्न आणि शुद्ध वातावरण हवं असतं. त्यामुळे पूजेच्या आधी किमान 2 तास घराला शांत आणि स्थिर होण्यासाठी वेळ द्यायला हवा. यामुळे पूजेची एकाग्रता आणि पवित्र दोन्ही टिकून राहतं. त्यामुळे माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की लक्ष्मीपूजनाच्या आदल्या दिवशी किंवा सकाळी संपूर्ण घराची साफसफाई आणि केर काढून घ्या. लक्ष्मीपूजनाच्या 2 तास आधी हे काम पूर्णपणे थांबवा आणि घरातील वातावरण शांत व स्थिर होऊ द्या.
या छोट्याशा पण महत्त्वाच्या गोष्टीकडे लक्ष दिल्यास lakshmi तुमच्या घरी स्थिर राहील, तुमच्यावर तिची कृपा राहील आणि घरात सुख समृद्धी नांदेल आणि धनहानी होणार नाही. तर या दिवाळीत या एका गोष्टीची नक्की काळजी घ्या. तुमचं लक्ष्मीपूजन मंगलमय असो. चला तर मग मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करा. जर तुम्ही आमचा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल पेजला फॉलो करा. धन्यवाद.